आता ही जी मधमाशाची पेटी आहे ती एका वर्षामध्ये किती मध तयार करते?
हम्म. चाळीस किलो मध देते.
एका वर्षात चाळीस किलो.
चाळीस किलो. त्याला फुलोरा तसा पाहिजे.
फुलोरा तसा पाहिजे.
हा, म्हणजे जमिनीला लागून जमिनीच्या टेबल लँडला सूर्यफूल, तीळ, मोहरी, कापूस अशी जर धान्य असतील तर त्याच्यावरती लगेच येऊन
हम्म. आता ही माशी साधारणतः किती किलोमीटर ट्रॅव्हल करते?
ही दोन किलोमीटर पर्यंत रेडियस मध्ये फिरते ही माशी.
दोन किलोमीटर पर्यंत.
हम्म.
आणि
सगळी माहिती असते तिला, कुठे काय आहे कुठे काय नाही, कोणतं झाड किती तारखेला फुलतं, किती वाजता फुलतं, यांची प्रत्येक माशीला माहिती असते.
हम्म.
आता शेवग्याचं जे झाड आहे ते सकाळी सात वाजता माश्या त्याच्यावर असतात, शेवग्याच्या झाडावर.
अच्छा. अच्छा. ओके.
त्याच्यानंतर तुमचं नारळाचं झाड आहे, सा सात ते आठच्या दरम्यान माश्या त्याच्यावर असतात.
हम्म. सात ते आठच्या दरम्यान.
हां, त्याच्यानंतर झेंडूचं झाड असतं, त्या झेंडूच्या झाडावर दुपारी दोन वाजता माश्या असतात.
अच्छा. झेंडूच्या झाडावरती.
असे आम्ही प्रत्येक झाडाची हे केलेली आहे, प्रतवारी केलेली की बाबा आपल्याला कोणत्या झाडाचं कोणतं मध मिळतं, किती वेळ लागतो आणि किती लांब माशी जाऊ शकते.
हा हा हा.
तर ह्या माश्या दोन किलोमीटरला नेऊन सोडल्या तर परत घरी येतात.
परत येतात.
हां, आम्ही त्याच्यावरती पण अभ्यास केला आहे.
मॅक्सिमम ट्रॅव्हल करणारी माशी कोणती?
दोन किलोमीटर सगळ्यात जास्त.
मधमाशी. त्यांचा रेडियस, प्रत्येक माशीचा रेडियस दोन.
वेगळा वेगळा वेगळा.
मग
हिचा हिचा एक किलोमीटर सातेरी माशीचा, फ्लोरिया माशीचा अर्धा किलोमीटर, आणि ही जी माशी आहे ती अर्धा किलोमीटर ट्रायगोना ही माशी.
हा हा. अच्छा. सगळ्यात जास्त ट्रॅव्हल करणारी दोन किलोमीटर तीच माशी.
हो, आणि त्याच्या पुढची माशी आग्या, हां, रॉकबी, ती सगळ्यात जास्त ट्रॅव्हल करते.
आग्या रॉकबी.
पण ती आपल्याला आपल्याला सांगता येणार नाही की ही कुठं गेली म्हणून साठी.
हा.
हां,
साधारणतः कोणत्या महिन्यामध्ये मध संकलन केलं जातं?
आता पुढच्या महिन्यापासून चालू झालं, अजून पंधरा दिवसांनी मधाचं संकलन चालू होईल ते जून, हा जून पर्यंत कंटिन्यू मध मिळतं.
म्हणजे उन्हाळा चालू झाला की मध संकलन सुरू, जून पर्यंत.
हा, कारण प्रत्येक क्रॉपला त्या काळामध्ये फुलं येतात.
आणि मधमाशाची पेटी जर तुम्हाला शेतात ठेवायची असेल, हाच महिना चांगला, फेब्रुवारी.
हाच महिना चांगला. हा, हो, कारण आता ज्वारीला फुलं येतील, आंब्याला मोहर आहे, आंबा संपला की तुमचं क हे येतं, जांभूळ येतो, जांभूळ मग हिरडा, मग केळा.
अच्छा. हम्म. आंब्याला मोर. हम्म. जांभूळ येतो, बरोबर.
आणि आपल्याकडे शेता शेती विभागामध्ये तुमचे केळी आहेत.
केळी आहेत.
हा, नगर साईडला तुमच्या संगमनेर साईडला केळावाले आहेत, लसूण घासवाले आहेत, गुरांना खायला लसूण घास बनवणारे लोक आहेत, त्याला पण चांगलं बरसीमचा मध मिळतो.
हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म.
तर अशी वेगवेगळ्या टाईपची मध आपण गोळा करू शकतो. आणि त्याच्यात आपण मधमाशीपासून आपल्याला काही मिळलं नाही तरी चालेल, पण आपल्या फळांची वृद्धी व्हायला पाहिजे.
वृद्धी व्हायला पाहिजे.
कारण आज जर तुम्ही बघितलं तर एक कणीस आहे ज्वारीचं, तर त्या कणसामध्ये काय होतं की एक दुसऱ्या झाडाला ती झाडं लागतात अशी, आणि तेवढंच परागीभवन होतं, एवढंच होतं, वरची बाजू खालची बाजू मोकळी राहते.
हम्म. परागीभवन होतं, बरोबर. हा
तर मधमाशी गेल्यामुळे तर अख्खं ते झाडाला पिंजून काढते, आणि त्या पिंजल्यामुळे काय होतं की ते सगळं परागीभवन होऊन ते अख्खं क्रॉस पॉलिनेशन होऊन ते फळ अख्खं मिळतं आपल्याला.
हा हा हा. हा हा.
म्हणजे असं फेकून मारलं तर बॉल सारखं ते परत मागे येते, इतकी ताकद त्याच्यामध्ये येते.
बरोबर.
सूर्यफुलाचंही तसंच आहे. त्यानंतर हे तुम्ही लिंबू आला किंवा संत्री, मोसंबी, ती झाडं ती तुम्हाला नव्वद टक्क्यापर्यंत फळं वाढून देतात.
कुठलंही फळझाड. नव्वद टक्के.
हो.
बापरे.
आणि शेतीचं पीक आहे ते तुम्हाला पस्तीस टक्क्यापर्यंत वाढून देतात.
पस्तीस टक्क्यापर्यंत.
हो.
आता साधारणतः किती जागेमध्ये किती मधमाशाच्या पेट्या ठेवाव्यात याचं काही गणित आहे का?
आता ह्या ज्या ह्या पेट्या आहे कमीत कमी पाच पाच फुटावर एक एक पाहिजे.
पाच पाच फुटावर एक एक.
आणि सा सिरना इंडिका जी सातेरी जातीची आहे ती दहा फुटावरती पाहिजे.
हम्म. अच्छा.
हां, आता काय होतं आपल्याकडे माझ्या पेट्या ज्या खेड्यांमध्ये आहेत किंवा या घोटीला आहेत किंवा नाशिकला आहेत, तिथं तुमच्यासारख्या लोकांना नेऊन तिथं दाखवण्यामध्ये काही दिवस वाया घालवण्यात मजा नाही.
हम्म.
मग आम्ही काय करतो, इथं डेमोसाठी दहा पेट्या आणून ठेवतो.
बरोबर बरोबर. ठेवलेल्या आहेत. हा हा.
जे कुणी आलं, आता प्रतिभाताई पाटील आल्या, त्यांना तिकडं कुठून येता, तळेगावात आल्या म्हणले महाजनांचं बघायचं मला, मग त्यांना इथं आणलं, येऊन गेल्या.
हम्म हम्म. अच्छा, प्रतिभाताई पाटील पण येऊन गेल्यात तुमच्याकडे.
हा, तर त्यांना आम्ही ही पेटी उघडून इथे दाखवलेलं आहे.
हा का?
असे आमच्याकडे जी मोठी मोठी लोकं येतात त्यांना आम्ही हे सगळं त्यावेळेला तिथे दाखवतो.
हा हा.
तर आपल्याला आता प्रतिकार, त्यांना प्रतिकार म्हणजे करायचा की बाबा तुम्ही चावू नका, वसात काढताना आल्हाद काढायचं, तिथे हिसका द्यायचा नाही.
अच्छा. हम्म. हिसका नाही द्यायचा. हा हा.
आणि उद्या समजा माशी चावली, मधमाशी चावली तर काय करायचं ते आपल्याला माहिती नसतं.
बरोबर.
तो काय करतो माणूस, डास चावला की आपण असा फटका मारतो, तसं करायचं नाही.
हम्म. हम्म.
माशीला चावू द्यायचं पूर्ण.
हम्म.
त्याचं चावणे म्हणजे काय, त्याच्या शेपटीच्या जवळ एक डंक असतो, तो बाहेर काढते, ते आपल्या शरीरात अडकतो आणि त्याला उलटे काटे असतात.
हम्म.
ते आत गेल्यावरती ती माशी गोल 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 फिरती आणि बाहेर निघून येते.
हम्म. हम्म.
आणि ती बाहेर निघून आल्यानंतर तिथं एक मोहरीच्या डाळीच्या एवढी एक पिशवी तयार असते, ती पिशवीमध्ये ते विष असतो.
हम्म. हम्म.
तो जो विष आहे तो विष तुम्हाला त्या माशांचा सिक्वेन आहे, म्हणजे त्यांना अलर्ट करणारा तो अलाराम आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
तर तुम्ही जर तो काटा नखानी, उलट्या नखानी काढला किंवा सुरीनी काढला तर तुम्हाला काही होणार नाही.
हा. हम्म.
पण तुम्ही जर तो दाबला तर ती विषाची पिशवी फुटणार, त्याचं विष तुमच्या शरीरात जाणार.
हा.
शरीरात गेल्यामुळे काय होणार, त्या हाताला पण तुमच्या वास यायला लागणार. वीस फुटापर्यंत त्या माशीला वास येतो, आपल्या मुलीला मारलं, बहिणीला मारलं, मग त्या सगळ्या माश्या तुमच्या अंगावर येऊन तुटून पडतात आणि तुम्हाला चावायला सुरुवात करतात, तुम्हाला काहीच करता येत नाही.
हा. अच्छा.
असं असं करत तुम्ही अजून जास्त माश्या चावून घेता.
हा.
त्यासाठी काटा काढताना उलट्या नखानी किंवा सुरीनी काटा काढून टाकायचा आणि तिथं कोणत्याही झाडाचा हिरवा पाला घ्यायचा, तोडून टाकायचा, म्हणजे काय वास येणार नाही.
वास येणार नाही. हा.
त्यासाठी तुम्हाला हा प्रिकॉशन घ्यायला लागतो आणि हा महत्त्वाचा प्रिकॉशन आहे, हा लोकांना माहीत नसतो.
बरोबर बरोबर.
आता आमच्याकडं असंख्य लोक येतात, मी ट्रेनिंग केलं, असं केलंय, तसं केलंय आणि मला पेटी द्या. आता पेटी घेऊन गेले, आता इथे सावरदरीला एक जण पेटी घेऊन गेला पाटील, दोन पेट्या नेल्या.
हा.
त्यांनी बघितलं आमच्या इथं काम करणाऱ्या मुली आहेत, त्या बिंदास हात घालून तुम्हाला शिकवणार, दाखवणार, सगळं करतात त्या.
हम्म. हम्म.
त्याला वाटलं हे सोपं आहे फार, काय एवढं अवघड नाही आहे, एवढं अवघड एवढं सोपं नाही आहे.
हम्म.
ज्यांची दहा दहा वर्ष याच्यात सेवा झाली ती लोकं आरामशीर करू शकतात.
बरोबर. बरोबर.
तर त्यांनी घरी गेला आणि आठ दिवसांनी तो म्हणला उघडा पेटी, उघडली, दोन्ही डोळ्यांना माशा चावल्या.
हम्म.
हा.
दोन्ही हाताला माशा चावल्या, तोंडाला माशा चावल्या.
हा.
आता त्याचा फोन आला, ती टोपी, त्याला म्हणलं हे घेऊन जा. नाही नाही आणतो, मला काय गरज नाही त्याची, मी शेतकरी आहे, टोपी घेऊन जा नको म्हणला.
हा. हा.
आणि मग त्या आठ दिवस डोळे बंद करून बसून राहिला एका जागेवर.
नको. <laughs>
तर ओव्हर कॉन्फिडन्स नाही पाहिजे.
बरोबर.
माशीच्या पासून आपल्याला जपायचं कसं त्याच्यासाठी आपल्याला माहिती पाहिजे. टोपी असली पाहिजे, स्मोकर असला पाहिजे, हातात टूल असला पाहिजे किंवा चाकू असला पाहिजे, तर तुम्ही मधमाशी पालन करू शकता.
हम्म. बरोबर.
आता ह्या माशीची सवय ही मेलिफेराची जातीची माशी सरळ एकशे वीस फूट उंच जाते.
हो का?
हा, त्याच्यापेक्षा जास्त जात नाही.
जात नाही.
एकशे वीस फुट नारळाचं झाड आहे तर तिथपर्यंत जाणार ती. एकशे तीस फुटाचं असेल तर ती खाली पडणार, तिला वर जाता येत नाही, कारण तिची उडण्याची क्षमता वरती नाही, तिची टेबलला उडण्याची क्षमता आहे.
बरोबर. हा. बरोबर.
अशी दोन किलोमीटर आहे, तीन किलोमीटर नाही, पण तुम्ही असं जर तीस फुटाच्या वर म्हणलं तर ती जाणार नाही.
टेबलला ओढण्याची क्षमता आहे.
ही जाती एकशे वीस फूट, ही जाती साठ किलो साठ फूट उंचीला.
जाणार नाही. अच्छा.
मेलिफेराची माशी साठ फुटच जाती, ही माशी एकशे वीस फूट जाती आणि ती माशी शंभर फूट जाती.
हा. अच्छा. ओके.
अशा प्रकारे या मधमाशांच्या ह्या सवयी जाती आणि यांच्यापासून तुम्हाला कसं कसं कोण कोण किती जातं हे आम्ही आमच्याकडे पाईप आहेत बघा पडलेले, हे पाईप आम्ही लावून त्यात माशा सोडून सगळा ट्राय करून झाला आमचा हा.
हम्म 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 हम्म. अच्छा. तुमचा सगळा स्टडी झालाय थोडक्यात.
हो हो. तर अशा ह्याच्यामध्ये आपण मधमाशांच्या वसाहती आपण चेक करू शकतो.
हम्म हम्म. हा हा.
आता ही जी साते मेलिफेरा जातीची माशी आहे, हिला फुंकर मारलेलं चालत नाही.
हा. हो का?
तिला जर उघडलं आणि असं केलं चालत नाही, ती लगेच तुमच्या अंगावर येणार.
हा. हा. हा हा. अच्छा.
तेच सातेरी जातीच्या माशीला तुम्ही जर फुंकर मारले तर म्हणणार आपला माणूस आहे हा, म्हणजे त्यांना आवडतं फुंकर मारलेलं.
हम्म हम्म हम्म. हा हा.
फुंकर मारले की ते सगळं खाली निघून जातात. म्हणजे तुम्ही वरतून बघू शकता काय चाललंय पोळ्यामध्ये.
अच्छा. हा.
हे जे हे जे खरे स्वभाव वेगळा आहे तो तुम्हाला माहिती पाहिजे.
प्रत्येक माशीचा स्वभाव तुम्हाला माहित पाहिजे. हा.
सगळ्या माशांचा स्वभाव आहे की, की तुम्ही हातपाय जोरात हलवले की तुम्हाला चावणार, शांत बसा.
चावणार, शांत बसा.
सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक तो आहे त्याच्यात.
हम्म.
तर ह्याप्रमाणे तुम्ही मधमाशा सांभाळू शकता.
बरोबर.